महानगरपालिकेला परमेश्वरांनी सुबुद्धी द्यावी आणि हा थांबलेला प्रोजेक्ट, हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट पुणे महानगरपालिकेचा परत एकदा रुळावरती यावा. आज आपण कात्रज तलावावरती जो माझा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता फुलराणीचा, जो मी दोन हजार पंधरा साली या ठिकाणी ती फुलराणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते या फुलराणीचं उद्घाटन झालं. हे फुलराणीचं उद्घाटन झाल्यानंतरनं ही फुलराणी महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पहिली फुलराणी ठरली, जिने एका वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेला तब्बल एकोणतीस लाख रुपयाचं उत्पन्न प्राप्त करून दिलं. दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत ही फुलराणी जसा पाऊस आला त्याच्यानंतर ही फुलराणी जी बंद पडली ते आजपर्यंत फुलराणी चालू झाली नाही. महानगरपालिकेमध्ये एक दीड कोटी रुपये ह्या प्रकल्पासाठी खर्च केले. आपण बाजूला जे हे रेलिंग पाहिलं तर हे रेलिंग अतिशय माफक खर्चामध्ये केलेले आहे. हे संपूर्ण फुलराणीच्या ट्रॅकला हे रेलिंग केलेले आहे, याला कुठलाही एक रुपया खर्च केला नाही. हे महानगरपालिकेमध्ये जे बी आर टी होते ते बी आर टी रूटवरचं जे फु रेलिंग काढलं होतं, जे की भंगारात टाकून देण्यात येणार होतं, ते मी इथं आणलं आणि त्याच्यावरतून ही संपूर्ण फुलराणीला रेलिंग केलं. जेवढे महानगरपालिकेचे पैसे वाचवता येतील तेवढे पैसे मी इकडे वाचवले, परंतु भविष्यामध्ये या ठिकाणी जो प्रकार झाला, गेले दोन वर्ष सतत या फुलराणीकडे दुर्लक्ष होते, म्हणून आज आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्ही एक आंदोलन, प्रतिकात्मक असं आंदोलन करतोय की प्रशासनाला ही जाग आली पाहिजे. स्टँडिंग कमिटीच्या चेअरमनांनी वारंवार सांगितलं की मी माझ्या कार्यकाळामध्ये पुणे महानगरपालिकेने नवीन नवीन स्रोत उपलब्ध करून देणार उत्पन्नाचे, पण कुठलाच उत्पन्नाचा स्रोत चालू झाला नाही, उलटा तो बंद झाला. त्याच्यापैकी बंद झालेला हा एक स्रोत आहे. एकोणतीस तीस लाख रुपये ज्याच्यापासून वर्षाला मिळत होते तो पूर्णपणे बंद झाला. आज या फुलराणीला बंद पडून या ठिकाणी या टनेलमध्ये दोन वर्ष आज तरी प्रशासनाने जागं व्हावं, लोकप्रतिनिधींनी इथल्या जागं व्हावं, यासाठी आज आम्ही हा आंदोलनाचा दिवस इकडे निवडला. आम्ही प्रतिकात्मक म्हणून इकडे बैलजोडी आणली आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ही महानगरपालिकेची फसलेली रेल्वे, ही फसलेली फुलराणी, जिनी पुणे शहराला दिशादर्शक फुलराणी होती, की जी आम्ही परत एकदा रुळावर आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही करतोय. महानगरपालिकेला परमेश्वरांनी सुबुद्धी द्यावी आणि हा थांबलेला प्रोजेक्ट, हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट पुणे महानगरपालिकेचा परत एकदा रुळावरती यावा. आणि त्या सिंगापूरमधली फुलराणी मी इकडे हुबेहूब करण्याचा प्रयत्न केला.
आणि आज आज तुम्ही पाहू शकता की आज गेल्या दोन वर्षापासून, गेले सतत दोन वर्ष झाली, अजूनही तिला फक्त धुतण्या धुण्याशिवाय तुला दुसरं कुठलंच काम नाही आहे. बॅटऱ्या टाकून तिला जर थोडा मेंटेनन्स केला तर ती पुन्हा एकदा ह्या रुळावरती धावल आणि परत तिला एकदा गतवैभव प्राप्त होईल. परंतु ते गतवैभव प्राप्त करून देण्याची हिंमत इथल्या लोकप्रतिनिधींमध्ये नाही आहे आणि ती त्यांच्यामध्ये हिंमत नाही, म्हणून आज मला त्यांच्या विरोध निषेधार्थ आज हा प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी करावं लागले.
फिरू का इकडं?